मला माझा फोन चार्ज करायचा आहे आय नीड टू चार्ज माय फोन आय नीड टू चार्ज माय फोन आठवड्याच्या शेवटी तुमच्याकडे काही प्लॅन्स आहेत का डू यू हॅव एनी प्लॅन्स फॉर द वीकेंड आठवड्याच्या शेवटी म्हणजे वीकेंड डू यू हॅव एनी प्लॅन्स फॉर द वीकेंड डू यू हॅव एनी प्लॅन्स फॉर द वीकेंड मला माझ्या मोकळ्या वेळात पुस्तके वाचायला आवडतात आई एन्जॉय रीडिंग द बुक्स इन मै फ्री टाइम आई एन्जॉय रीडिंग द बुक इन माइ फ्री टाइम कृपया तुम्हें मेला ईमेल द्वारा दस्तैवज पाठू शक्ता का कैन यू प्लीज सेंड मी द डॉक्यूमेंट्स बाय ई मेल कैन यू प्लीज सेंड मी द डॉक्यूमेंट्स बाय ई मेल दस्त डॉक्यूमेंट्स आज इंटरनेट कनेक्शन खूब मंद है द इंटरनेट कनेक्शन इज व्री स्लो टू डे द इंटरनेट कनेक्शन इज व्हेरी स्लो टू डे मंद द स्लो मला उद्या लवकर उठायचे आहे आय नीड टू वेकअप अर्ली टुमारो आय नीड टू वेकअप अर्ली टुमारो आज तिला बरे वाटत नाही शी इज नॉट फिलिंग वेल टू डे शी इज नॉट फिलिंग वेल टुडे तुम्ही मला जवळच्या बँकेकडे जाण्याचे मार्गदर्शन करू शकता का कॅन यू गिव्ह मी डायरेक्शन टू द नियरेस्ट बँक कॅन यू गिव्ह मी द डायरेक्शन टू द नियरेस्ट बँक मी आज एक महत्त्वाची कागदपत्रे घरी विसरलो I forgot one important documents at home. आय फॉगॉट वन इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स at होम आपल्याला ह्या मुद्द्यावर सविस्तर चर्चा करणे आवश्यक आहे वी नीड टू डिस्कस this इशू इन डिटेल वी नीड टू डिस्कस दिस इशू इन डिटेल चित्रपट खरोखरच मनोरंजक होता द मूव्ही वॉज रिअली इंटरेस्टिंग द मूव्ही वॉज रिअली इंटरेस्टिंग मी तुम्हाला काही मिनटात परत कॉल करेन आय विल कॉल यू बॅक इन अ फ्यू मिनट्स आय विल कॉल यू बॅक इन अ फ्यू मिनट्स तुम्ही कृपया आवाज कमी करू शकता का कॅन यू प्लीज लोअर द वॉल्यूम कॅन यू प्लीज लोअर द वॉल्यूम पुढच्या महिन्यात सुट्टीवर जाण्याचा विचार करत आहे आय एम प्लॅनिंग टू गो ऑन अ वेकेशन नेक्स्ट मंथ आय एम प्लॅनिंग टू गो ऑन अ वेकेशन नेक्स्ट मंथ त्या रेस्टॉरंटचे अन्न खूप चविष्ट आहे द फूड ॲट दॅट रेस्टॉरंट इज व्हेरी डिलिशियस द फूड ॲट दॅट रेस्टॉरंट इज व्हेरी डिलिशियस तू खरेदी करायची आहे आय नीड टू बाय अ गिफ्ट फॉर माय फ्रेंड्स बर्थ भेटवस्तू गिफ्ट बर्थ डे आई नीड टू बाय अ गिफ्ट फॉर माय फ्रेंड्स बर्थ डे ती एक नवीन प्रोजेक्ट वर काम शी इज वर्किंग ऑन अ न्यू प्रोजेक्ट शी इज वर्किंग ऑन अ न्यू प्रोजेक्ट कृपया दरवाजा लॉक कर विसरू नका प्लीज डोंट फॉरगेट टू लॉक द डोर प्लीज डोंट फॉरगेट टू लॉक द डोर तुम्हाला कॉफी शॉप वर भेटेन आय विल मीट यू ॲट द कॉफी शॉप आय विल मीट यू ॲट द कॉफी शॉप शिफारिश केलेले पुस्तक उत्कृष्ट होते द बुक यू रेकमेंडेड वॉज एक्सलंट शिफारश केले रेकमेंडेड द बुक यू रेकमेंडेड वॉज एक्सलंट